नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, भुवनेश्वरीचा चक्क आता अपघात होतो, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने खूप खतरनाक प्लॅनिंग बनवून चंचीला देखील आता अक्षराच्या घरी पाठवलेलं असतं, कारण की जेणेकरून चंची आणि ती अक्षराची बहीण हे दोघीजण मिळून देखील अक्षराला तिथून घरातून बाहेर हाकलून देतील, हा भुवनेश्वरीचा प्लॅनिंग असतो. परंतु इराला एवढी अक्कल नसते की ही चंची इथे आलेली कशासाठी आहे, कारण की इरा तरी देखील त्या चंचीच्या विरोधातच काम करत असते. तर इकडे या भुवनेश्वरीला अजूनपर्यंत याचा तपास नसतो की अधिपती शाळेमध्ये जातात. तर ही भुवनेश्वरी आता काही कामानिमित्त मुंबईला निघून जाते हे तुमच्या सगळ्यांना कळलंच असेल. परंतु मात्र ही भुवनेश्वरी मुंबईला कशाला जाते याचा कोणाला देखील तपास नसतो, कारण की तिने अधिपतींना खोटं सांगितलेलं असतं की त्यांच्या दूध उत्पादकाचं काम जे काय आहे ते फास्टरित्या व्हावं यासाठी त्या मुंबईला चाललेल्या आहेत. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅनिंग असतो. तर इकडे आता ह्या चंचीने आणि ह्या दुर्गीने दोघीजणांनी मिळून देखील आता तिथून अक्षराला देखील घराच्या बाहेर काढायचा हा प्लॅनिंग केलेला असतो. आणि काही जरी झालं तरी तिला वाटत असतं की आता चंचीने लवकरात लवकर ह्या घरामध्ये यावं असं भुवनेश्वरीचं देखील म्हणणं असतं. परंतु अधिपती तिला कधी देखील घरात येऊन देणार नाहीत ह्याची देखील खात्री त्यांना असते. पण तरी देखील आता ती प्लॅनिंग करून चंचीला ह्या घरामध्ये आणायचं ठरवतातच. तर इकडे आता इरा देखील तिथनं अक्षराला घराच्या बाहेर काढायचा प्लॅनिंग करत असते. तर ह्याच्यात ती चंची तिथे गेल्यामुळे आता दोघींची भेट होती आणि त्या दोघींजण मिळून देखील आता प्लॅनिंग बनवायला सुरुवात. तर इकडे आता ह्या इराच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे सगळं काही चंचीला समजलेलं असतं, कारण की ही किती आतल्या गाठीची आहे हे चांगलंच ती ओळखून बसलेली असते. तर इकडे अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाईला लवकरात लवकर या घरामध्ये घेऊन आलं पाहिजे, कारण की आता त्यांची माफी तरी कशी मागू, कारण की आईसाहेबांनी तर मला वचन दिलेलं आहे की त्यांच्यासोबत बोलायचं नाही, भेटायचं नाही, पण तरी देखील मी शाळेमध्ये जाऊन त्यांच्यासोबत विद्यार्थी म्हणून तरी बोलतोय, कारण की अधिपतींना हेच आवडत असतं. आणि अक्षराला ह्याच्यात सुख मिळत असतं की अधिपती कमीत कमी माझ्यामुळे शाळेत तरी येतात आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी तरी. तर हे सगळं पाहून अक्षराला देखील खूप बरं वाटत असतं. तर इकडे आता भुवनेश्वरीचा कालांतराने तुम्हाला पाहायला भेटेल की पुढे ॲक्सिडेंट होतो आणि तो अपघात असा भीषण अपघात होतो की त्यामध्ये आता पुढे काय होतं हे तुम्हाला पाहणं खूप रंजक राहील, कारण की त्या अपघातामुळेच मालिकेचं पूर्णपणे वळण बदलून जातं. तर ती पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. ही अपडेट तुम्हाला पुढच्या 30 तारखेला पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला खूप खूप शेअर करा. नवीन अशा सगळ्या अपडेट येतील, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. शिवा आणि पारू या मालिकेच्या देखील अपडेट ह्याच चॅनलवरती पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ शेअर करा.